ही एक मोहमाया आहे ज्यापासून मी स्वतःला वेगळं करू शकत नाहीये. उदाहरणार्थ, माझी नोकरी. मी कॉर्पोरेटमध्ये काम करतो. मी त्याबद्दल अनेकदा नोकरी सोडण्याचा विचार केला आहे, पण सोडू शकलो नाही, कारण माझी जीवनशैली अशी आहे. म्हणजे बाकीच्या ज्या काही आसक्ती आहेत त्या मी सोडू शकलो, पण ही जी आसक्ती आहे ना फिक्स्ड इन्कमची, तिचं काय करावं?
तुम्ही नोकरी करता तेव्हा रोज सकाळी नोकरी तुमच्याकडे येत नाही. तुम्ही तयारी करून योग्य प्रकारे सूट, पॅन्ट, टाय लावून नोकरीकडे जाता, बरोबर? किमान हे तरी समजून घ्या की नेमकं काय चाललंय, तुम्ही कोण आहात आणि तुमच्यासोबतच हे काय होतंय. तुम्ही स्वतःच्या आयुष्यावर आणि नोकरीवर समाधानीही आहात असं म्हणताय, तर ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला सुख आणि समाधान आहे त्यात अजून कोणती समस्या शिल्लक राहिली आहे?
हे बंधन आहे ना माझं.
जर एखादी गोष्ट माझ्यासाठी बंधन असेल तर जास्तीत जास्त काय होईल? ती गोष्ट मला पकडू शकते. अशा प्रकारच्या गोष्टींमागे कधीही लपू नका की नाही, मला माहीत आहे की फिक्स्ड इन्कम म्हणजे निश्चित उत्पन्न आणि या सर्व गोष्टी माझ्या वीक स्पॉट आहेत, इथेच तर मला आसक्ती आहे. नाही, तुम्हाला माहीत नाहीये. राहिला प्रश्न याचा की या सर्व गोष्टींतून बाहेर कसं पडायचं, तर बघा.
माझा प्रश्न असा होता की मी अनेक वर्षांपासून कॉर्पोरेटमध्ये काम करतो आहे आणि कधीकधी मी नोकरी सोडण्याचा सुद्धा अनेक वेळा विचार केला आहे, पण सोडू शकलो नाही, कारण माझी लाईफस्टाईल जी आहे ती तशी बनली आहे. म्हणजे बाकीच्या ज्या काही आसक्ती, अटॅचमेंट्स आहेत त्या मी सोडू शकलो, पण ही जी एक आसक्ती आहे ती म्हणजे फिक्स्ड इन्कम. हे निश्चित उत्पन्न आणि त्यासोबत येणारी लाईफस्टाईल हेच माझं जीवन बनली आहे. त्यामुळे अपेक्षा वाढत गेल्या. आता जसं की माझ्या कुटुंबाचीही अपेक्षा आहे की मला त्यांना कधीकधी पैसे आणि संसाधनांच्या बाबतीत मदत करावी लागते. तर एक व्यवस्था तयार झाली आहे, त्यातून मी बाहेर पडू शकत नाहीये. तर तुम्ही म्हणता की आव्हान, चॅलेंज स्वीकारलं पाहिजे. जी तुमची सर्वात मोठी आसक्ती आहे तिला आव्हान दिलं पाहिजे. त्या आसक्तीबद्दल असं काहीतरी केलं पाहिजे की ती जी कंडिशनिंग आहे ती दिसू लागेल आणि तुम्ही त्याबद्दल काहीतरी करू शकाल, म्हणजे त्यावर काहीतरी निर्णय घेऊ शकाल. तर माझा प्रश्न हा आहे की आयुष्यात आधीच अनेक अडचणी येत असतात, जसं की माझ्या आयुष्यातही खूप अडचणी आणि खूप दुःख आलं आहे. ते असंच आपोआप येतं, मी काहीही केलेलं नसतं तरी पण ते येतं. तर मग मी त्याचंही अवलोकन करून माझ्या मनाची शुद्धी करू शकतो ना? त्यातून शुद्धीकरण करू शकतो की? मग मी खास निमंत्रण देऊन त्याला इन्व्हाइट का करू? मी अशी आव्हानं का स्वीकारावी जिथं मी माझ्या निर्णयांना प्रभावित करत आहे? फक्त अवलोकन करण्यासाठी आणि माझ्या आध्यात्मिकतेची प्रगती तपासण्यासाठी मी दुःख आमंत्रित का करू?
तुमच्या म्हणण्यानुसार, जसं की तुम्ही आता सांगितलं, तुमच्या आयुष्यात सुख तर आहेच ना? आणि तुम्ही स्वतःच्या आयुष्यावर आणि नोकरीवर समाधानीही आहात. मग अडचण कुठे आहे?
अटॅचमेंट्स आहेत. मला माहीत आहे. फिक्स्ड इन्कम सोबत माझी अटॅचमेंट आहे आणि लाईफस्टाईल सोबतही माझी अटॅचमेंट आहे.
हे बघा, ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला सुख आणि समाधान आहे त्यात कसलं आलंय मग आव्हान?
आव्हान आहे, कारण हे तर एक बंधन आहे ना माझ्यासाठी.
हे बंधन तुमच्यासाठी पुस्तकी प्रकारचं आहे. हे बंधन तुमच्या अनुभवातून थोडीच येत आहे. जेव्हा एखादी व्यक्ती एखाद्या गोष्टीला खरोखरच बंधन आहे असं जाणते, तेव्हा ती त्याचं दिवस रात्र पालनपोषण करत बसत नाही. जर एखादी गोष्ट खरंच माझ्यासाठी बंधन असेल तर जास्तीत जास्त हेच होईल की ती गोष्ट मला पकडेल, ती गोष्ट माझा पाठलाग करेल. तेव्हा मग असं थोडीच होईल की मी त्या गोष्टीचा पाठलाग करत आहे. तुम्ही नोकरी करता तेव्हा रोज सकाळी नोकरी तुमच्याकडे येत नाही. तुम्ही तयारी करून योग्य प्रकारे सूट पॅन्ट टाय लावून नोकरीकडे जाता, बरोबर ना? हा. जर तुम्ही त्याला खरोखरच बंधन आहे असं जाणून घेतलं असतं तर तुम्ही तुमच्या बंधनाचा पाठलाग थोडीच केला असता. आणि तुम्ही तक्रार जरी केली असती तरी त्यात हेच म्हटलं असता की मला बंधनाचा त्याग करायचा आहे, पण ते बंधनच येऊन मला पकडतंय. तुम्ही तुमची नोकरी सोडली तर नोकरी काही तुमच्या मागे येऊन आकांत करणार नाही की हाय हाय, मला का सोडून दिलं, तुम्ही बेवफा निघालात, चला परत या कामावर. हो, पण नोकरीनं तुम्हाला सोडलं तर तुम्ही नक्कीच आकांत करू लागाल. तुम्ही म्हणाल, अरे हे काय झालं, खूप वाईट झालं, फायरिंग झाली.
मी तसं म्हणणार नाही. मला विश्वास आहे.
तर सोडून द्या मग.
हाच तर प्रश्न आहे की मी नोकरी सोडू की जेव्हा ती आपोआप सुटेल तेव्हा ती सुटली असं समजू?
तुम्हाला ती सोडायची वगैरे गरज नाही. तुम्ही फक्त उद्या सकाळी उठून काहीच करायचं नाही. सोडून देणं म्हणजे असं काही नाही की तुम्हाला तिथं तोफगोळा चालवावा लागेल. सोडून देणं म्हणजे फक्त हेच आहे की काहीच करू नका. झालं, सुटली. नोकरी सोडण्यासाठी काही करायचं असतं का? हा, नोकरी चालू ठेवण्यासाठी खूप कष्ट करावं लागतं. सोडण्यासाठी काय करायचंय? काहीच करायचं नाही. काहीच न करणं हेच तर आहे नोकरी सोडणं. या सगळ्या गोष्टी जरा बाजूला ठेवा. या सगळ्या गोष्टी खूपच पुस्तकी आहेत.
आणि या एकदम अव्यवहारिक गोष्टी आहेत की नोकरी सोडायची आहे, हे करायचंय. जी मूळ गोष्ट आहे ती बोधाची आहे आणि त्यानंतर मग काय कर्म होईल, कोणता निर्णय घेतला जाईल, ते सगळं आपोआप होतं. मूळ गोष्ट ही आहे की आपण खरोखरच काय चाललंय हे समजून घेतोय का, त्यावर लक्ष द्या, ठीक आहे ना? त्यानंतर नोकरी राहिली तर राहील, सुटायची असेल तर सुटेल. ती सगळी खरं तर एक सहज गोष्ट आहे, ती नंतर पाहिली जाईल. आधी हे तरी समजून घ्या की काय चाललंय, तुम्ही कोण आहात, तुमच्यासोबत हे काय होत आहे, ही संपूर्ण प्रक्रिया काय आहे ज्याला तुम्ही जीवन म्हणता. तर हे सगळं समजणं आवश्यक आहे, ठीक आहे? तुमचा जो प्रश्न आहे ना, त्याला इतकं संकीर्ण, इतकं पण नॅरो डाऊन करू नका. कळतंय ना? मी नोकरी करायला पाहिजे का नको आणि आयुष्यात दुःख येण्याची वाट पाहू की बाहेर जाऊन एखाद्या आव्हानालाच आमंत्रण देऊ? तर हे तुम्ही तुमच्या प्रश्नाला खूप जास्त विशिष्ट, स्पेसिफिक बनवलं आहे. याचा काहीही फायदा होणार नाही. जी मूळ समस्या आहे ती अन्यत्र आहे, म्हणजे दुसरीकडे आहे. मूळ समस्या ही आहे की आपल्याला हे तरी माहीत असावं की आयुष्यात काय चाललंय आणि मग त्यासाठी आयुष्याचं निरीक्षण, ऑब्झर्वेशन करणं आवश्यक आहे की खरोखर काय चाललंय. आणि जेव्हा खरंच काय चाललंय हे माहीत होतं, तेव्हा हे माहीत होणंच त्या गोष्टीवरचं समाधान असतं. तर मग असं म्हणू नका की मला माहीत आहे की मला आसक्ती आहे, पण तरीही ती आहे. जर तुम्ही आसक्ती काय असते हे जाणाल तर आसक्ती राहणारच नाही. तर अशा प्रकारच्या गोष्टींमागे कधीही लपू नका की नाही, मला माहीत आहे की माझी लाईफस्टाईल आणि माझा फिक्स्ड इन्कम या ज्या गोष्टी आहेत त्याच माझ्या वीक स्पॉट आहेत, इथेच तर माझी आसक्ती आहे. नाही, तुम्हाला हे माहीत नाहीये. हे काय आहे हे तुम्हाला माहीत नाही. हा, वरून वरून बघितल्यावर हे वाटू शकतं की तुम्ही एक वरवरच्या आणि सैद्धांतिक गोष्टीबद्दल बोलत आहात, पण सिद्धांत पुन्हा पुन्हा बोलल्यानं काहीच साध्य होत नाही. जाणून घेणं ही एक पूर्णपणे वेगळी गोष्ट असते. जाणणं आणि जाणून घेण्याचा खरा अर्थच हा असतो की नेमक्या त्याच वेळी जेव्हा आसक्तीची आणि आकर्षणाची घटना घडत होती, नेमकं त्याच क्षणी हे पाहणं की आता नेमकं काय झालं, आता इतक्यात हे काय झालं. तर ते असं असतं. आता राहिली गोष्ट याची की या सर्व ज्या गोष्टी आहेत, अटॅचमेंट वगैरे, यातून बाहेर कसं पडायचं? हे पहा, भाकरी खूप गरम असते. एकदम गरमागरम भाकरी पाहिली आहे का, जी आत्ताच चुलीवरून काढली आहे? जर तुम्ही ती पूर्ण उचलून तोंडात घातली तर तोंड पूर्णपणे भाजून जाईल.
तर तिचा एक छोटासा तुकडा तोडला जातो. तीच प्रक्रिया डिटॅचमेंट, अनासक्तीवरही लागू होते. त्या सर्व गोष्टी ज्यांच्याशी जोडलं गेल्याची तुमची जुनी सवय आहे, तिला तुम्ही लगेचच तोडू शकत नाही. तिला कोपऱ्यातून तोडलं जातं, तो पण एक हिस्सा. पण ही सगळी तोडफोड तेव्हाच होईल जेव्हा तुम्हाला आधी कळेल की ती तोडफोड होणं गरजेचं आहे. तोडफोड गरजेची आहे हे कळणं, मी म्हणतो, पूर्णपणे एक वेगळी गोष्ट असते, कारण घटना घडत असताना त्या क्षणी पाहणं महत्वाचं आहे, अन्यथा नाही. आता बघा ना, आजच्याच सत्रात मी म्हटलं होतं की गीतेसाठी गीतेकडे या, तुमच्या विशिष्ट प्रश्नाच्या उत्तरासाठी येऊ नका. आजच समजावून सांगितलं ना, इतकं समजावलं की गीतेकडं आणि गुरुकडं एक चौकट घेऊन येऊ नका. आणि तुम्ही तर व्यवस्थित चौकट घेऊन आला आहात की माझी ही विशिष्ट समस्या आहे. आता यात तुम्ही गीतेबद्दल काय विचारलं? तुम्हाला तर गीता नकोच आहे. तुम्ही तर म्हणत आहात की मला फक्त माझ्या गोष्टीबद्दल सांगा. यावरून काय लक्षात येतं? मी तुमच्यावर आरोप वगैरे करत नाहीये. मी फक्त तुमचं लक्ष याकडे वेधत आहे, जेणेकरून तुम्ही काहीतरी समजून घ्याल. यावरून हेच कळतं की तुम्ही गीतेपेक्षा जास्त महत्त्व तुमच्या आयुष्याला देत आहात, कारण ते महत्त्वाचं आहे, म्हणूनच त्याची तुमच्यावर इतकी जबरदस्त पकड आहे. त्याला थोडंसं बाजूला ठेवून फक्त एकदा ऐका की कृष्ण काय म्हणत आहेत. त्यानंतर असंही होऊ शकतं की ज्या गोष्टींनी तुम्हाला पकडून ठेवलं आहे त्या आपोआप त्यांची पकड सैल करतील. दोन गोष्टी असतात. पहिली म्हणजे ग्रंथांचं निष्काम अध्ययन आणि दुसरी आपल्या आयुष्याचं निर्मम निरीक्षण. आपल्या आयुष्याकडं असं पहा जसं की ते दुसऱ्याचं आहे आणि ग्रंथाला कोणत्याही इच्छेशिवाय, कोणत्याही उद्देशाशिवाय, त्याच्याकडून काहीही न मागता त्याला काय म्हणायचं आहे ते ऐका. आणि आपल्या आयुष्याकडं असं पहा जसं की ते एक केस स्टडी आहे, जसं की ते दुसऱ्याचं आयुष्य आहे. आणि जेव्हा या दोन्ही गोष्टी एकत्र घडतात तेव्हा अनेक प्रश्न आपोआप मागे सुटतात. तुमच्यासोबतही असंच होईल. यासाठी मनापासून थोडासा प्रयत्न करा, होऊन जाईल.